वाशी विभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून या वाशी विभागाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तसेच शिवसेना पक्ष वाढविण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहणार असल्याचे वक्तव्य वाशी येथील शिवसेना युवासेना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना पेण तालुका समन्वयक व सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष समीर म्हात्रे यांनी केले. पेण तालुक्यातील वाशी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेना वाशी शाखेचे नूतनीकरण आज शिवसेना पेण तालुका समन्वयक व सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष समीर म्हात्रे यांच्या हस्ते तसेच जिल्हा समन्वयक नरेश गावंड, तालुका संघटक अनंत पाटील, विभागप्रमुख भिवंडी काल्हेर रोहिदास म्हात्रे, वाशी विभागप्रमुख नंदू मोकल, विभाग संपर्क प्रमुख चंद्रहास म्हात्रे, वाशी शाखा प्रमुख योगेश मढवी, भांडूप शाखा क्रमांक 117 शाखा अध्यक्ष यशस्वी पाटील, युवा शाखाधिकारी भांडूप शाखा क्रमांक 117 हर्षदा पाटील, डीजी मुंबई समन्वयक युवासेना उपविभाग अधिकारी दक्षता ठाकूर आदींसह विभागातील शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाशी येथे शिवसेना युवासेना शाखेची स्थापना करण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून ऊर्जा प्राप्त झाली आहे. वाशी येथे शाखेची स्थापना केल्याने कार्यकर्त्यांनी समीर म्हात्रे यांचे अभिनंदन करून आभार मानले. ही शाखा मी असेपर्यंत चालू राहणार, तसेच शाखेसाठी जे जे सहकार्य लागेल ते मी नक्कीच करणार, असे समीर म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. तसेच आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालो असल्याने 80% समाजकारण आणि 20% राजकारण करून समाजहिताचे काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
विचारांवरती ज्यांनी हिंदुत्वाची मशाल संपूर्ण भारतामध्ये तेवत ठेवली, असे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे पुत्र पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आज जी तरुण पिढी युवा सेनेच्या माध्यमातून आज या शाखेचे उद्घाटन होते, असे आपले सर्वांचे लाडके आणि पित्याच्या मागे कसं खंबीर उभं राहावं हे सर्व तरुणांना दाखवून दिलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले आदित्य साहेब. खरंच म्हणजे पुत्र असावा कसा होता आदित्य साहेबांसारखा, कारण गेल्या वर्षभरात हे मंत्री मुख्यमंत्री पदावरनं जेव्हा पायउतार झाले त्यानंतर एक मुलगा म्हणून एवढ्या लवकर एखाद्या व्यक्तीने मॅच्युरिटी घेणं राजकारणामध्ये ही फार छोटी गोष्ट नाहीये. कारण जरी व्यक्तिमत्व छोटं असलं तरी आज त्यांनी भल्या भल्यांचे धाबे दणाणून सोडले विरोधकांचे, फक्त वय वर्ष 32, बरोबर ना? तर हे जे आता सगळे आपले तरुण मंडळी आहेत जे शाखेचं काम करतात आणि ज्यांच्यावरती सुनील दादा असून दे, रोहित दादा असून दे, सदस्यांनी विश्वास ठेवलाय, ज्यांच्यावरती शाखा प्रमुख आज आपल्या इथे नसताना त्यांनी विश्वास टाकून त्यांच्या हातात शाखा दिले आणि त्या विश्वासात पूर्ण पात्र ठरलेले हे सर्व शाखेचे शिवसैनिक, मग ते वाशीचे असून दे, माझ्या वडाचे असून दे किंवा पार बालपर्यंत असून दे. आता रोहिदास भाऊंची ओळख ही मला वाटते खारेपाटच्या आंदोलनामध्ये एका ऑडिओ क्लिपद्वारे संपूर्ण तालुक्यात नाही, मी तर सांगेन संपूर्ण मतदारसंघात आणि त्या बाहेर देखील दिली. त्यांनी ज्या प्रकारे आमदारांना प्रश्न केले त्याप्रमाणे एक तर नक्की झालं की साधारण शिवसैनिक असला तरी तो भला भल्यांची चड्डी काढायची ताकद ही ठेवतो, हे रोहिदास दादांनी आम्हाला दाखवून दिलं. आणि मी आत्ता शब्द देतो की मागच्या वेळेला भले शाखा बंद पडली असेल, मी विचारत नाही की कोणामुळे बंद पडली, का बंद पडली, पण ही शाखा बंद पडून मी देणार नाही. आज तुम्ही माझ्याकडे मदतीचा हात मदत मागितली म्हणण्यापेक्षा तुम्ही मला सांगितलं की दादा आपण शाखा चालू करायची आहे, मी देखील तुमच्या खांद्याला खांदा लावून आपण चालू करूया. भविष्यामध्ये कोणी नाही दिलं तरी समीर म्हात्रे जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला कुठलीही घाबरायची गरज नाही. कारण नरेशभाई गावंड बोलले की आपल्याला असा उमेदवार नको, तसा उमेदवार नको, पण एक लक्षात ठेवा, दानत ही रक्तात लागते आणि ती दानत माझ्या माझ्या वडिलांनी शिकवलेली आहे. आपल्या खिशामध्ये काय म्हणण्यापेक्षा आपले त्या आहे त्यातनं आपण किती याची दानत ठेवतो याला फार मोठं महत्व आहे. आपल्यापेक्षा कैक पटीने श्रीमंत लोक या जगात वावरतात, पण ते दान किती करतात याला देखील महत्व आहे. कारण खरं पुण्याचं कमायचं असेल तर आपण म्हणतो रक्तदान आणि नंतर आपण या ज्या बाकीच्या दानाच्या गोष्टी करतो ते दान.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.